Akums drugs and फार्मास्युटिकल्सचा IPO 30 जुलै 2024ला ओपन झाला आहे. पण या IPOमध्ये इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी माहीत असल्याच पाहिजेत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी वृषाली कुलकर्णी परत एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Angel One मराठीच्या IPO गप्पा या सिरीजमध्ये. इकडे तुम्हाला IPOची कंप्लीट माहिती मिळेल, सो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला नक्की क्लिक करा. सगळ्यात पहिले हे समजून घेऊया की ही कंपनी एक्झॅक्टली करते काय. Akums drugs and pharmaceuticals ही एक pharmaceutical contract development and manufacturing organisation म्हणजेच CDMO आहे, जी फार्मास्युटिकल प्रोडक्ट्स आणि सर्व्हिसेस इंडिया सोडून ओव्हरसीजमध्ये पण सप्लाय करतात. फायनान्शियल इयर 2023च्या रेव्हेन्यूच्या टर्म्समध्ये ही एक लार्जेस्ट इंडिया फोकस्ड CDMO आहे, जी tablets, capsules, vials, eye drops, gummies जसे डोसेज फॉर्म्स प्रोड्यूस करतात. आणि CDMOच्या बिझनेसमध्ये यांचे major clients Cipla, Sun Pharma, Doctor Reddy's lab, Dabur, Mankind Pharma जसे कंपनीज आहेत. आणि CDMOचा एक्सपिरियन्स आणि क्लायंट रिलेशनशिपला लेव्हरेज करत ते आपला APIचा बिझनेस पण स्केल करत आहेत. करंटली ही कंपनी आपले प्रोडक्ट्स इंडिया सोडून 65 कंट्रीजना सेल करतात. ॲज अ फायनान्शियल इयर 2024 यांचा टोटल रेव्हेन्यू फ्रॉम ऑपरेशन्स जवळजवळ 6% आउटसाईड इंडिया तर 93% इंडियामधून येतो. Akums drugs and pharmaceuticals या IPOमधून जवळजवळ 1850 करोड रेज करणार आहेत. त्यातले 1170 करोडचा ऑफर फॉर सेल आहे, म्हणजेच तो पैसा प्रमोटर्सकडे जाणार आहे आणि 680 करोडचा फ्रेश इश्यू आहे जो कंपनीकडेच राहणार आहे. या पैशाने ते आपले कर्ज कमी करणार आहेत, आपल्या कंपनीच्या इन्क्रिमेंटल वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट्सना फंड करणार आहेत आणि हे सोडून जनरल कॉर्पोरेट पर्पजेससाठी यूज करणार आहेत. हा IPO 30 जुलै ते 1 ऑगस्ट 2024पर्यंत ओपन राहणार आहे. मग त्यानंतर 2 ऑगस्टला बेसिस ऑफ अलॉटमेंट होईल, म्हणजे IPO कोणाला मिळाला आणि कोणाला नाही हे कळेल. आणि मग 6 ऑगस्ट 2024ला हा शेअर BSE आणि NSEवर लिस्ट होणार आहे. तर मंडळी, हा तर होता आमचा Akums drugs and फार्मास्युटिकल्सच्या IPOचा इन डेप्थ रिव्ह्यू. पण तुम्ही या IPOमध्ये अप्लाय करणार आहात? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि यासोबतच आमच्या चॅनलवर Akums drugs and pharmaceutical सारखेच एका मिनिटाचे IPO announcement videos पण तुम्ही बघू शकता, तर ते पण नक्की चेकआउट करा. आणि अशाच इंटरेस्टिंग IPO संबंधित अपडेटसाठी Angel One Marathi चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.
Investment in security markets are subject to market risks. Read all the related documents carefully before investing.